नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज नवीन नवीन कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो. शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आतापर्यंत अपलोड केलेले आहेत आणि त्यामध्ये सुद्धा जे ग्रामीण भागामधील शेतकऱ्यांना शेतीमध्ये जाण्यासाठी रस्त्याच्या ज्या अडचणी आहे याच्या संदर्भात सुद्धा आपण बरेचसे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेले आणि जे जे शासनाचे आता याच्या मागच्या चार पाच महिन्यामध्ये किंवा वर्षभरामध्ये जे काही शासन निर्णय आले ते सगळे रस्त्याच्या संदर्भामध्ये, त्या शासन निर्णयाच्या संदर्भामध्ये आपण आपल्या चॅनलवरती सगळे त्या माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. शासनाने जे काही शिवपानंद रस्ते, गाडी रस्ते, पाणंद रस्ते या सगळ्या रस्त्याच्या संदर्भामध्ये जे काही शासनाचं धोरण आहे ते सगळे सगळे माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलमध्ये टाकलेले आहेत. आज सुद्धा असाच एक नवीन जो काही शासनाने रस्त्याच्या संदर्भामध्ये खूप महत्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांसाठी खूप चांगला निर्णय घेतलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. असा निर्णय शेतकऱ्यांनी आता सॉरी शासनाने घेतलेला आहे, त्याचा जी आर सुद्धा निघलेला आहे आणि त्याची कार्यपद्धती खाली ग्राउंड लेवलवर अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने करायची आहे या सविस्तर माहिती त्या जी आर मध्ये दिलेली आहे. या जी आरचा उद्देश असा आहे की जे काही शेतीवर जाण्यासाठी रस्ते, शिवपानंद रस्ते, हे सगळे रस्ते हे अतिक्रमण मुक्त करून त्यांना नंबर देणं गरजेचं आहे. कारण की शासनाचा उद्देश असा आहे की हे जे काही रस्ते तयार होणार आहे या रस्त्यांना नंबर असल्याशिवाय तो योजनेमध्ये टाकून मंजूर करता येत नाही. कारण की कुठल्याही योजनेमध्ये रस्ता टाकायचा म्हटल्यानंतर त्याला विशिष्ट शासनाचा क्रमांक असावा लागतो त्या रस्त्याला. जर शासनाच्या त्या रस्त्याला जर क्रमांक असेल तरच त्याला शासनाचा निधी मिळून शासनाच्या पैशातून तो रस्ता करता येतो. त्या दृष्टिकोनातून, कारण की राज्यभरामध्ये बरेचसे रस्ते असे आहे की ज्या रस्त्याला नंबर नाहीये, जे रस्ते नकाशावर नाहीये, मग असे रस्ते सगळ्या रस्त्याचं काय करायचंय तर हे सगळे रस्त्यांना यादी तयार करायची आहे, त्याला नंबरिंग द्यायची आहे, त्याला नंबरिंग देऊन त्याला योजनेत टाकून त्याला नवीन शासनाच्या निधी निधी मंजूर करून ते रस्ते बांधून द्यायचे शेतकऱ्याला. तर खास करून विषय असा होता की जे काही रस्ते होते हे रस्ते नकाशावरही नाहीये, फक्त रस्ते अस्तित्वात आहेत परंतु नकाशावर नाहीये, त्याला नंबर नाहीये किंवा भूमी अभिलेख कार्यालयाकडे त्याची नोंद नाही. तर आता हा शासन निर्णय या संदर्भामध्ये आहे की याला नंबरिंग देणं, त्याला नकाशावर घेणं आणि ते रस्ते ग्रामपंचायत लेवलवर ठरावामध्ये घेऊन मंजूर करून त्यासाठी निधी मंजूर करून ते रस्ते नवीन तयार करणं, या संदर्भामध्ये एक शासन निर्णय आलेला आहे. बघा, तो शासन निर्णय त्या संदर्भात काढलेले परिपत्रक याची मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि लोकांपर्यंत जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. बघा, एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे एक सात आठ दिवसापूर्वी शासनाचा निर्णय आलेला आहे. या संदर्भामध्ये जी माहिती मी तुम्हाला आता प्रस्तावनेमध्ये सांगितली त्याच्या संदर्भामध्ये रस्त्यांना नंबर देणं, रस्त्याच्या रस्त्याची यादी बनवणं, मग ते पायवाटेपासून तर गाडी बैल आणि शिवरस्त्यापर्यंत या सगळ्या रस्त्याची यादी करणं स्थानिक पातळीवर करायचं सांगितलेलं आहे. या संदर्भामध्ये एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला शासन निर्णय आलेला आहे. त्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने खालील कारवाई आता जिल्हाधिकारी, जिल्हाधिकाऱ्याच्या नंतर तहसीलदार, तहसीलदार, गट विकास अधिकारी, भूमी अभिलेख या सगळ्यांना मिळून करायची आहे. याच्यासाठी स्थानिक पातळीवर सॉरी स्थानिक पातळीवरती मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत या सगळ्यांच्या सहाय्याने काय करायचंय, हे डाटा गोळा करायचा आहे, रस्ते हे करायचे आणि त्या रस्त्याला नंबरिंग द्यायची. बघा आता मी तुम्हाला ते परिपत्रक वाचून जे परिपत्रक तुमच्या स्क्रीनवर बघू शकता तुम्ही, जे की जिल्हाधिकारी जालना यांनी काढलेले आहे. जिल्हाधिकारी जालना यांनी परिपत्रक काढलं म्हणजे हा विषय फक्त जालना जिल्हा पुरता मर्यादित नाहीये, तर हा विषय आहे पूर्ण राज्यभरामधील छत्तीस सदोतीस जिल्ह्यासाठी हा शासन निर्णय काढलेला आहे. परंतु हे परिपत्रक माझ्या हाती जे लागलं ते जालना जिल्ह्याचं लागलेलं आहे, त्याच्यामुळे मी जालना जिल्ह्याचं परिपत्रक तुम्हाला दाखवतो. प्रत्येक जिल्हा अधिकारी प्रत्येक जिल्ह्यात हे परिपत्रक आलेलं आहे. ह्या शासनाच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी प्रत्येक जिल्हा अधिकाऱ्यांना असे आदेश आलेले. त्याच्यामुळे फक्त विषय आमच्या जिल्ह्यापुरता नाही किंवा जालना जिल्ह्यापुरता नाही, तर राज्यभरामधील सगळ्या जिल्ह्यासाठी हे परिपत्रक आलेलं आहे. सगळ्या जिल्ह्यातील रस्त्याचा डाटा कलेक्ट करण्यासाठी शासनाने सांगितलेले आहे. बघा एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला शासन निर्णय आला. त्याच अनुषंगाने काय एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला जे की तुमच्या स्क्रीनवर दिसते परिपत्रक बघा एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस चे, याच्यामध्ये काय शासन निर्णय दोन हजार पंचवीस चा एकोणतीस ऑगस्ट, त्याच्यामध्ये बघा आदेश काय खाली ते वाचून दाखवतो तुम्हाला मी. महसूल व वन विभाग शासन निर्णय दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अन्वये ग्रामीण शेत शेत व ग्राम रस्त्याची यादी तयार करणे, म्हणजे काय करायचं यादी तयार करणे मी तुम्हाला सांगितले. सीमांकन करणे, सीमांकन करणे म्हणजे त्याची हद्द ठरवणे, अतिक्रमणाची नोंद व कारवाई करणे, म्हणजे जर अतिक्रमण असेल तर त्याची सुद्धा नोंद करायची आणि जर अतिक्रमण केलं असेल त्याच्यावर कारवाई सुद्धा करायची. तसेच प्रत्येक रस्त्यास निश्चित क्रमांक प्रदान करण्याबाबतचे निर्देश प्राप्त झाले आहेत. कोणी? शासनाकडून. कोणत्या आदेशानुसार? एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार हे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांना आलेले आहेत. त्याच्या खाली बघा त्या अनुषंगाने काय केलं त्यांनी, त्या अनुषंगाने उपविभागीय अधिकारी एन उपविभागीय अधिकाऱ्यांनी प्रत्येक तालुक्यात तालुकास्तरीय समिती गठीत करण्याचे आदेशित करण्यात येत आहेत. हे कोणी सांगितलेलं आहे? जिल्हाधिकाऱ्याने खाली या आदेश शासनाने दिला. त्याच्यानंतर जिल्हाधिकाऱ्याने काय केलं, त्याच्या स्थानिक पातळीवरती खालच्या लोकांना अधिकार दिलेला आहे. त्याच्यानंतर काय केलंय, एसडीएम ला सांगितलेलं एक तालुकास्तरीय समिती पाहिजे. मग त्या समितीत कोण कोण पाहिजे त्याचे बघा, तालुका लेवलच्या समितीमध्ये एकतर एसडीएम असणार जो अध्यक्ष असणार महसूलचा, दुसरा सदस्य असणार गट विकास अधिकारी, भूमी उपा उप उपाध्यक्ष भूमी अभिलेख हा एक सदस्य असणार, पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक, स्थानिक पोलीस ठाणे हे एक सदस्य म्हणून असणार आणि तहसीलदार या समितीचे सचिव असणार. आता या समितीचं काम काय बघा, समितीच्या जबाबदाऱ्या काय आहेत? ग्रामीण भागातील ग्रामीण रस्ते, हद्दीचे ग्रामीण रस्ते, ग्रामीण गाडी मार्ग, पायमार्ग, शेतावर जाण्याचा पायमार्ग, गाडी मार्ग, शेत पाणंद रस्त्याचे अभिलेख अद्ययावत करणे. म्हणजे जे काही रेकॉर्ड नाहीये ते रेकॉर्ड तयार करायचे, त्यावर असलेले अतिक्रमण हटवणे आणि सदर रस्त्यांना विशिष्ट क्रमांक देणे. या कार्यक्रमाला व्यापक प्रसिद्धी देऊन ग्रामपंचायतीकडून शेतरस्ते अतिक्रमण मुक्त करण्याकरिता प्रस्ताव प्राप्त करून घेणे. म्हणजे हे जे काही रस्ते आहेत सगळ्या रस्त्याचे डाटा कलेक्ट करायचा, त्याचे नंबरिंग करायची आहे, त्याचं सगळ्या गोष्टी करायच्या आणि ग्रामपंचायतकडून स्थानिक पातळीवर, कारण की हे रस्ते सगळे ग्रामपंचायतच्या हद्दीत येणार आहे कुठल्या कुठल्या, त्या ग्रामपंचायतीकडून हे सगळे रस्ते अतिक्रमण मुक्त करण्यासाठी ग्रामपंचायतीकडून ठराव सुद्धा घ्यायचा आहे. ही जबाबदारी या समितीवर दिलेली आहे. दोन नंबरची बघा, ज्या ठिकाणी रस्ते अतिक्रमण केले अशा ठिकाणी शेतकऱ्यांची बैठक घेणे व शेतकऱ्यांना समजावून सांगणे. अतिक्रमण जर असेल तर पहिली गोष्ट त्याची बैठक घ्यायची आणि त्यांना समजून सांगायचे. त्याच्यानंतर जर असं समजून सांगून जर ऐकले नाही तर पुढचा पॅराग्राफ त्याच्यामध्ये दिलेला आहे. वरील प्रमाणे प्रकरण निकाली लागत नसल्यास अशा ठिकाणी नियमानुसार पोलीस यंत्रणेची मदत घेणे. वरील आदेशाची काटेकोर अंमलबजावणी करावी, वेळोवेळी या कार्यवाहीचा अहवाल या कार्यालयात सादर करावा. म्हणजे जर संमतीने जर ऐकत नसेल तर काय करायचंय, कायद्यानुसार कायदेशीरनुसार कारवाई. हे जे परिपत्रक काढलेलं आहे हे जिल्हाधिकाऱ्यांनी खालील अधिकाऱ्यांना काढलेलं, एस डी एम, तहसीलदार, भूमी अभिलेख कार्यालय आणि पोलीस उपनिरीक्षक किंवा पोलीस निरीक्षक यांच्यासाठी हे परिपत्रक काढलेलं आहे आणि याच्यानुसार खाली कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहे. आता हे परिपत्रक झालं जिल्हाधिकाऱ्यांचं, जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेले खाली. आता महसूलचे अधिकारी कोण आहे खाली, तर तहसीलदार आणि एस डी एम. मग आता त्यांनी काय केलेलं आहे, तहसीलदार यांनी सुद्धा या शासन निर्णय आणि या जिल्हाधिकारी यांच्या पत्राच्या संदर्भामध्ये टाकून खाली एक परत खाली मंडळ अधिकारी तलाठी यांना एक आदेश दिलेले आहे, त्यांनी सुद्धा एक परिपत्रक काढलेले आहे. ते सुद्धा परिपत्रक काय आहे ते परिपत्रक सुद्धा तुमच्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. त्या परिपत्रकामध्ये सुद्धा काय दिलेलं आहे, ह्या परिपत्रकामध्ये सविस्तर तीस ऑगस्ट ते दोन हजार तीस ऑगस्ट ते बावीस सप्टेंबर याच्यामध्ये जालना तालुक्यामध्ये काय काय करायचंय, कशा कशा याद्या करायच्या याची सविस्तर एक टेबल तयार करून दिलेला आहे की कुठल्या तारखेपर्यंत कुठली गोष्ट करायची आहे, कोणी करायची आहे, कोणत्या तारखेपर्यंत करायची आहे याची सविस्तर माहिती या तहसीलदार यांच्या पत्रामध्ये दिलेली आहे. कारण की हे जे काम करायचं खाली ग्राउंड लेवलला तहसीलदार यांच्या अंडर खाली करायचंय आणि त्यांच्या अंडर खाली जेवढे काही येणार महसूलचे अधिकारी, ग्रामपंचायत, हे सगळे अधिकारी त्यांना सहकार्य करणारे हे काम करून घेण्यासाठी. बघा शासन निर्णय तुम्हाला सांगितलेला मी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. त्याच्या संदर्भामध्ये एक सप्टेंबरला जिल्हाधिकारी यांचं पत्र खाली आलं होतं. हे जे मी पत्र तुम्हाला याच्या अगोदर वाचून दाखवलं ते तहसीलदार यांना सगळ्यांना पत्र काढलं होतं. त्याच्यानंतर या पत्राच्या अनुषंगाने जालना तहसीलदार यांनी काय केलेलं आहे, एक सप्टेंबर एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला खाली परिपत्रक काढलेलं आहे. खाली कोणाला, मग सगळ्यांना त्याच्यानंतर माहिती तो सगळ्यात प्रतिलिपी दिलेली एस डी एम मंडळ अधिकारी, तहसील तहसीलदार, ग्रामसेवक, ग्राम महसूल अधिकारी, पोलीस पाटील, सर्व महसूल सेवक सगळ्यांना परिपत्रक काढलेले तहसीलदार यांच्या अंडर खाली जेवढे लोक काम करतात त्यांच्यासाठी. तर हे परिपत्रक काय आहे, याच्यामध्ये महसूल पंधरवाडा याच्यामध्ये हे सगळे काम करायच्या संदर्भामध्ये परिपत्रक आहे. आता बघा याच्यामध्ये हे रस्ते काय काय करायसाठी दिलेले आहे याचं सविस्तर परिपत्रक मी वाचतो, जे तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता. आदेश काय दिलेले आहे तहसीलदार यांनी बघा. आदेश: उपरोक्त संदर्भी शासन निर्णयान्वये ग्रामीण भागातील ग्रामीण रस्ते, हद्दीचे ग्रामीण रस्ते, ग्रामीण गाडी मार्ग, पायमार्ग, शेतवार जाण्याचे पायमार्ग व गाडी मार्ग, शेतपानंद रस्त्याचे अभिलेख अद्ययावत करणे, त्यावर असलेले अतिक्रमण हटवणे व सदर रस्त्यांना विशिष्ट क्रमांक देणे याबाबत कार्यपद्धती खालील प्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. आता लक्षात आलं तुम्हाला, सगळेच रस्ते जेवढे काही रस्ते असन पायमार्गापासून ते शिवपानंद रस्त्यापर्यंत सगळ्या रस्त्यांना क्रमांक द्यायचा आहे. का द्यायचा आहे? तर हा क्रमांक दिल्याच्या नंतर हा सगळा डाटा कलेक्ट केल्याच्या नंतर हा डाटा जाणार आहे कुठं? भूमी अभिलेख कार्यालयाकडे. भूमी अभिलेख कार्यालय काय करणार आहे? भूमी अभिलेख कार्यालय या डाटाच्या आधारे त्या रस्त्याची नोंद घेणार आहे नकाशावरती. म्हणजे आतापर्यंत आपल्याला ज्या अडचणी आल्या आपल्या पिढीला की रस्ते अस्तित्वात आहेत परंतु नकाशावर नाहीये, त्याच्यामुळे लोकांनी अडवले तरी ते लवकर मोकळे होत नव्हते. परंतु येणाऱ्या भविष्याचा विचार करून पुढच्या पिढ्यांना हा वाद राहणार नाही, कारण की आज रोजी जे रस्ते तुम्ही नकाशावर टाकणार आहे ते भविष्यामध्ये त्यांना खूप सोपं जाणार आहे आणि असे नकाशावरती रस्ते कोणालाही अडवता येणार नाही आणि अडवले तरी ते प्रत्यक्ष लवकरात लवकर मोकळे करून घेता येईल. भविष्याचा विचार करून हा शासन निर्णय घेतलेला आहे. खरं तर महसूल मंत्री यांचे आभार मानायला पाहिजे. फक्त कार्यवाही लवकर लवकर करणं गरजेचं आहे, कारण की महसूल मंत्र्यांनी बरेचसे निर्णय हे शेतकऱ्यांच्या हिताचे घेतलेले आहे, त्याच्यात काहीही वाद नाहीये. असेच चांगले चांगले निर्णय घेत राहावं आणि असेच शेतकऱ्यांसाठी सहकार्य करत राहावं. यामुळे शेतकऱ्यांच्या माध्यमातून मी तुमचे आभार मानतो. बघा पुढे जाण्यापूर्वी बघा आता तुम्हाला मी आदेश सांगितलेला आहे, त्याच्यामुळे कार्यपद्धती खाली काय दिलेली बघा. त्यानुसार संदर्भी क्रमांक दोन अन्वये परिपत्रक काढण्यात आलेले असून त्याप्रमाणे कालमर्यादा कालमर्यादा ठरवून देण्यात आलेली आहे. खालील प्रमाणे कार्यवाही करण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे. शासन निर्णय एक क्रमांक संदर्भ आणि जिल्हाधिकारी पत्र यांचा संदर्भ क्रमांक दोन, त्या संदर्भ क्रमांक दोन पत्राच्या अनुषंगाने खालील कालमर्यादा निश्चित करण्यात आलेली की कुठल्या दिवशी काय करायचं आहे हे स्पष्ट दिलेलं आहे. मी तुम्हाला सांगणार शेतकऱ्यांना काय करायचं हे सगळं परिपत्रक वाचून वाचून झाल्याच्या नंतर मी शेतकऱ्यांना तुम्ही काय करायचंय ते सांगणार आहे. अगोदर हे परिपत्रक मी वाचून तुम्हाला सांगतो. बघा आता याच्यामध्ये काय करायचं, कार्यवाही काय करायची आहे बघा. एक नंबरला शिवार फेरी आयोजन करायचे. शिवार फेरी आयोजन करायचे कधीपासून? आता हे तारखी होऊन गेलेले आहे, हा व्हिडिओ बनायच्या पूर्वीच्या तारखी होऊन गेलेले आहे. हे झालं का नाही झालं ते तुम्हाला प्रत्यक्ष तुमच्या गावावर समजा. पण हे कधी करायचं होतं शिवार फेरी आयोजन? तीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर मध्ये करायचं होतं. त्याच्यानंतर बघा याच्यावर काय करायचं होतं, शिवार फेरी आयोजन करून गाव ग्राम नकाशावर नोंद असलेले व नसलेले सर्व रस्ते शोधून प्राथमिक यादी तयार करणे. जे नकाशावर आहे ते सुद्धा रस्ते, जे नकाशावर नाही ते सुद्धा रस्ते, सगळे रस्ते हे शोधायचे, त्याची यादी तयार करायची. हे काम कोणी करायचंय बघा, ग्रामसेवक, ग्राम महसूल अधिकारी. ग्रामसेवक तो सगळ्याला माहिती, ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी, पोलीस पाटील गावाचा, सॉरी पोलीस अधिकारी, पोलीस पाटील आणि महसूल सेवक. महसूल सेवक म्हणजे जो काही अधिकारी नेमलेला असेल तो. त्याच्यानंतर बघा दोन नंबरचं काय आहे, तयार यादी ग्रामसभेत मांडून मान्यता घेणे व ग्रामसभेचा ठराव करणे, ग्रामसभेच्या आयोजन आयोजनाचे आदेश काढणे. त्याच्यानंतर दोन नंबरला काय दिलेलं आहे बघा, ही जी काही यादी तयार होणार आहे ती ग्रामसभा घेऊन त्याच्यात मंजूर करून घ्यायची, ती यादी योग्य आहे का, बरं का. हे काम कोणी करायचंय, ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत. हे करायचंय पाच ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये. म्हणजे हा व्हिडिओ बनवायच्या दिवशीपर्यंत ह्या गोष्टी करायच्या होत्या, झाल्या का नाही ते तुम्ही बघू शकता. तीन नंबरला काय, ग्रामसभेत मंजूर यादी तहसीलदार तहसीलदाराकडे सादर करणे. ही जी काही रस्त्याची यादी मंजूर झालेली ती तहसीलदाराकडे सादर करायची. कोण करणार आहे, ग्रामसेवक, ग्राम महसूल अधिकारी. हे कोणाकडे करणार आहे, तहसीलदाराकडे. किती तारखेपर्यंत, आठ आणि नऊ सप्टेंबर पर्यंत. त्याच्यानंतर बघा चार नंबरला मंजूर याद्या उप अधीक्षक भूमी अभिलेख यांना पाठवून रस्त्याचे मोजमाप व सीमांकन करणे. आता हे जे काही तुम्ही ग्रामसभेने मंजूर केलेले आहे रस्त्याची याद्या, हे कोणाकडे पाठवायचे आहे, भूमी अभिलेख कार्यालयाकडे. भूमी अभिलेख कार्यालय काय करणार, याची मोजणी करणार रस्त्याची, त्याचे सीमांकन निश्चित करणार. त्याच्यासाठी त्यांच्याकडे ह्या द्या याद्या जाणार जे काही ग्रामसभेनं मंजूर केलेले आहे. हे काम कोणी करायचंय, तहसीलदार, उपविभागाधिकारी, उप अधीक्षक भूमी अभिलेख या तिघा मिळून हे काम करायचंय. हे करायचंय दहा सप्टेंबर ते तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये. त्याच्यानंतर बघा चार पाच नंबर, प्रत्यक्ष पाहणी करून अतिक्रमण असल्यास नोटीस बजावणे, सुनावणी घेणे व निर्णय नोंदवणे. जर अशा रस्त्यावर जे काही यादी केलेली अशा रस्त्यावर जर कुणी जर अतिक्रमण केलेलं असेल तर त्यांना नोटिसा काढणे, त्यांचं सुनावण्या घेऊन त्यांचा निर्णय देणे. आता हे काम कोणी करायचंय, तहसीलदार यांनी करायचंय, मामलेदार खाली पाच खाली करायचे. कारण की जे रस्ते तुम्ही अस्तित्वात आहे त्या त्याच रस्त्याच्या संदर्भामध्ये ह्या गोष्टी सांगितलेल्या आहे. एकशे त्रेचाळीस खालचे रस्ते याच्यामध्ये येत नाहीत, कारण की ते नवीन रस्ते मागायले तुम्ही. हे जे याद्या करायला सांगितलेले, जे रस्ते अस्तित्वात आहेत त्या संदर्भामध्ये सांगितलेले. हे कधी करायचंय, चौदा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर मध्ये करायचे. त्याच्यानंतर बघा सहा नंबरचं अतिक्रमण हटवणे व आवश्यकतेनुसार पोलीस मदत घेणे. जर खरंच जर एखाद्या रस्त्यावर अतिक्रमण केलेलं असेल तर अतिक्रमण हटवण्याचा अधिकार सुद्धा दिलेले, कोणाला दिलेले, तहसीलदार. तहसीलदार यांनी आदेश काढायचा आहे आणि तहसीलदार आणि एसडीएम या दोघांनी आदेश काढायचा आणि गरज पडली तर पोलिसांची मदत घ्यायची, पोलीस निरीक्षक. त्याच्यामुळे पोलीस निरीक्षक सुद्धा पोलीस निरीक्षक यांना सुद्धा सांगितलेले. हे कधी करायचंय, अठरा ते एकोणीस सप्टेंबर मध्ये. त्याच्यानंतर बघा सात मध्ये अद्ययावत अभिलेख तयार करणे व प्रपत्र तीन मध्ये एकत्रित नोंद करणे. हे काही मग याद्या तयार करून त्याचं फायनलाइज करायचंय वीस सप्टेंबर पर्यंत. त्याच्यानंतर बघा रस्त्यांना विशिष्ट क्रमांक देणे, जे की नंबर देणं गरजेचं आहे. नंबर दिला म्हणजे तो रस्ता योजनेमध्ये टाकून मंजूर करून घेता येईल, त्याच्यामुळं त्याला नंबर द्यायचा आहे आणि प्रपत्र चार नुसार व गाव दप्तरात त्याची नोंद घ्यायची. याची नोंद नुसती प्रपत्र चार मध्येच नाही तर गाव दप्तरामध्ये सुद्धा नोंद घ्यायची. हे काम कोणाचं आहे? तहसीलदार आणि उप अभिले उप अभिलेख अधिकारी यांचं एकवीस सप्टेंबर पर्यंत हे करायचे. त्याच्यानंतर बघा, तालुका स्तरीय समिती व जिल्हास्तरीय समितीच्या आढावा बैठक घेऊन संपूर्ण अहवाल जिल्हाधिकारी यांना सादर करायचा आहे. म्हणजे हे सगळ्या ज्या गोष्टी केलेल्या आहे त्याचा एक अहवाल तयार करून जिल्हाधिकारी यांना पाठवायचा आहे. त्याच्यामध्ये बघा विशेष सूचना काय दिलेली आहे, हे महत्वाचं आहे. विशेष सूचना काय दिली ते बघा, सर्व कामकाज निश्चित कालमर्यादित पूर्ण करणे बंधनकारक राहील, हे स्पष्ट आदेश आहे. त्याच्यानंतर बघा, विलंबात विलंबाबाबत जबाबदार अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. म्हणजे हे कोणी दिलेले आहे? तहसीलदार यांनीच खालच्या अधिकाऱ्यांनी दिलेले. जर तुम्ही जर बेजबाबदारपणे वागला, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक हे सगळे जेवढे काही अधिकारी असेल त्यांच्यावर सुद्धा शिस्तभंग शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल अशी स्पष्ट ताकीद त्याच्यामध्ये दिलेली आहे. मंडळ अधिकारी यांना आपल्या मंडळ विभागाचा दैनंदिन प्रगती अहवाल घेण्यात यावा व प्रत्येक मुद्द्याबाबत कार्यवाहीचा अहवाल या कार्यालयात दररोज दुपारी दोन वाजता सादर करण्यात यावा. हे जे काही तीस ऑगस्ट ते बावीस सप्टेंबर पर्यंत हे पंधरवाडा किंवा जे काही बावीस दिवसाचा कालावधी याच्यात दररोज मंडळ अधिकारी यांना अहवाल द्यायचा आहे तहसीलदार यांना दररोज काय काय तुम्ही केलंय त्याच्या संदर्भामध्ये. आणि हे खाली दिलेलं आहे मग हा सेवा पंधरवाडा म्हणून हा कार्यक्रम राबवलेला आहे. मग याच्यामध्ये प्रतिलिपीमध्ये सगळे जिल्हाधिकारी पासून ते पोलीस पाटील या सगळ्यांना प्रतिलिपी याच्यामध्ये दिलेलं आहे. म्हणजे सगळ्यांना कारवाई करायसाठी सांगितलेलं आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आता हे झालं शासनाचं परिपत्रक, शासनाची काय कारवाई करायची या संदर्भामध्ये. आता तुम्ही काय करायचंय, तुम्ही आता शासनाचे अधिकारी किती गलथानपणे काम करतात हे सांगायची गरज नाही, परंतु याचा फॉलोअप तुम्ही स्वतः घ्यायचा आहे. गावातल्या लोकांनी घ्यायचा आहे, ग्रामपंचायतने घ्यायचा आहे, ज्यांना रस्त्याची अडचण आहे त्यांनी घ्यायचा आहे, ज्यांना वाटतं की माझा रस्ता नकाशावर यावा, ज्या शेतकऱ्यांना वाटतं माझा रस्ता नकाशावर यावा, मग तो पायमार्ग असेल तर किंवा शिव रस्ता असेल, हे सगळे रस्ते त्याच्यामध्ये येतात. सगळे कुठलाही रस्ता असेल, तुम्हाला वाटत असेल की माझा रस्ता यानंतरच्या पिढीला तो भूमी अभिलेख कार्यालयाच्या नकाशावर असावा, गाव नकाशावर असावा, तर गावामध्ये आता बावीस सप्टेंबर पर्यंत झोपा काढायच्या नाही. तुम्ही सगळ्यांनी काय करायचंय तर तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामपंचायत यांच्या संपर्कात राहून ही यादी योग्य करतायत की नाही, यादी केलेली बरोबर आहेत की नाही, या यादीतून काही रस्ते सुटले तर नाही, यांनी का थातुरमुतूर फक्त कागदोपत्री काम केलं का या अधिकाऱ्यांनी, या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवण्याचं काम गावातील लोकांचं आहे. ज्यांना रस्ते नकाशावर घ्यायचं त्यांचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामुळे सगळ्यांनी याच्यावरती वास ठेवायचा आहे. आणि त्यांना जर असा कुठला रस्ता घेतला नाही त्यांनी यादीमध्ये तर तुम्ही तो त्यांना दाखवून द्यायचा की हा सुद्धा रस्ता चालू आहे, ह्या रस्त्याची नोंद सुद्धा आपल्या रेकॉर्डला घेण्यात यावी आणि त्याला क्रमांक देण्यात यावा, म्हणजे भविष्यामध्ये तो रस्ता सरकारी पैशातून सरकारी खर्च करून तो तयार करता येईल. हे झालं आता तुमच्यासाठी सूचना. अशा पद्धतीनं शासनाची योजना आहे, तुम्ही या योजनेचा लाभ घ्यावा या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यामुळं आता तुम्ही सतर्क होऊन हे रस्त्याची नोंद करून घ्यायची, हे सगळे रस्ते रेकॉर्डवर आणायचे आहेत, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. त्याच्यामुळं तुम्ही या गोष्टीची काळजी घ्या. धन्यवाद.